हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. सकाळचे गाऊन सगळे संपत आले आणि छान रिस्पॉन्स दिलात, कारण मी आलेल्या किमतीत तुम्हाला ते दिले होते, कारण आपल्याला सुरू करायचा होता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता आपण साड्यांचा बिझनेस चालू करत आहोत. कारण त्याचं सांगते, गाऊन आणि ड्रेस या दोन्हीलाही साईजचा प्रश्न येतो, साडीला साईजचा काहीही प्रश्न येत नाही. आणि साड्या या स्त्रियांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. साडी म्हटलं की मला ही घेऊ का ती घेऊ असं प्रत्येकीला होतं. साडी आपण कधीतरी नेसतो, ज्या नेहमी ड्रेस घालतात त्या, पण साडी नेसल्यावर जे लूक येतं ते अफलातून येतं. आणि त्यातल्या त्यात बांधणीच्या साड्या जर तुम्ही घातल्यात तर बोलायलाच नको, इतके सुंदर तुम्हाला त्याचं लूक येतं. त्यामुळं साड्या बांधणीच्या आणल्या आहेत, अत्यंत आत्ता थोड्या आणल्या आहेत, आता भरपूर माल भरणार आहे, पण आत्ता ज्या आणल्या आहेत त्या बघा आणि सगळ्यांनीच साड्या घ्या. फक्त 12 पीस तुम्हाला दाखवणार आहे, 12च्या 12 पीस तुम्ही घ्याल अशी आशा व्यक्त करते आजच्याच याच व्हिडिओमध्ये. खाली नंबर देत आहे, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर तुम्ही त्याचा रेट विचारा आणि तुमची साडी स्क्रीनशॉट बुक करा. प्रत्येक रंगाची एकच साडी आहे, त्यामुळं पटपट बुकिंग कराल तेवढ्या पटपट तुम्हाला साड्या मिळतील. सगळ्यात आधी सुंदर असा माझ्या आवडीचा रंग दाखवते, बॉटल ग्रीनला मरून कॉम्बिनेशन या अशा पद्धतीनं आहे बघा. याच्यावर हत्तीचं वर्क आहे, म्हणजे बॉर्डर अशी आहे याची, या पद्धतीनं बॉर्डर आहे. खूप म्हणजे खूप सुरेख साडी आहे, जड साडी आहे, भार जड म्हणजे वजनाला जड नाहीये, दिसायला खूपच खूपच रिच अशी साडी आहे. बघू शकता, मी पण एक ठेवली आहे बॉटल ग्रीन यातली, तुम्हाला नेसल्यावर नक्की दाखवेन. ही चांगल्यातली बांधणी आहे, एकदम उत्तम कापड आहे. याचं ब्लाऊज पीस पण तुम्हाला दाखवते. कोणत्याही प्रकारची घाई गडबड किंवा घाईघाईत माल मी देणार नाही तुम्हाला, तर एकदम बघून देणार. हा याचा ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊज पीस सुद्धा किती सुरेख आहे बघा. पदर आणि ब्लाऊज पीस दोन्हीही याला आहे आणि पूर्ण जरी वर्क आहे आणि काही याला ह्याची गरज नाहीये, ड्राय क्लिनिंग वगैरे हँडवॉश करू शकता. आणि तुम्हाला वाटत असेल तर पहिला वॉश ड्राय क्लिनिंग करा, अशा पण या साड्या आपण लगेच लगेच धुवत नाही. तर ही आहे पहिली साडी, हे बघा. आणि याची किंमत पण सांगते, याची किंमत आहे 1500 रुपये. खूप सुंदर साडी आहे, नवरात्रीसाठी घ्या, दिवाळीसाठी घ्या, खूपच छान साडी आहे. 1500 रुपये फक्त. हत्ती बॉर्डर याला आपण म्हणतो. स्क्रीनशॉट लगेचच काढून घ्या. खूप म्हणजे खूप सुंदर साडी आहे. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ही मागवू शकता. त्यानंतर ह्यातलाच दुसरा रंग दाखवते. हाही खूप गोड कलर आहे, म्हणजे बांधणीमध्ये असेच कलर चालतात जे मी मागवले आहेत. दुसरा कलर आहे तो जांभळ्याला राणी कलर. बघा कशी दिसते साडी, फक्त सांगा मला. हे बघा, आणि नेसल्यावर याचा लुक कसा दिसेल हेही तुम्ही ओळखू शकता. खूप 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 सुरेख साडी आहे. जांभळा आहे बरं का, हा निळा नाहीये, जांभळी शेड आहे. कॅमेऱ्यात तुम्हाला निळी दिसत असेल तर खूप छान अशी साडी आहे. ही सुद्धा आहे 1500 रुपये आणि कापड खूप चांगलं आहे याचं. ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या. तिसरा कलर आहे येलोला ग्रीन कलर. हे सगळे नवरात्रीसाठी मी कलर मागवले आहेत, दिवाळी नवरात्रीच्या हिशोबानं. येलो साडीचा बेस आहे म्हणजे मस्टर्ड येलो आणि त्याला ग्रीन कॉम्बिनेशन आहे. बांधणी आहे, बांधणी माझ्या तर खूप आवडीचा आहे. ड्रेस असू दे, साडी असू दे, बांधणी मी खूप आवडीनं घालते. हे बघा, असं याचं कॉम्बिनेशन आहे. किंमत आहे फक्त आणि फक्त 1500 रुपये आणि चांगल्यातली सिल्क बांधणी आहे. त्यातलाच उलट कॉम्बिनेशन बॉटल ग्रीनला येलो. हे असे कॉम्बिनेशन बघा प्युअर सिल्कला येतात, बघू शकता. बॉटल ग्रीनला येलो कॉम्बिनेशन. आणि आज दाखवायचं कारण आज शुक्रवार आहे आणि शुक्रवार माता लक्ष्मीचा वार आहे, म्हणून आजच्या दिवशी मी याची सुरुवात केली. उद्या परत शनिवार आहे आणि नंतर नवरात्रीपर्यंत तुमच्याकडे पोचल्या पाहिजेत साड्या, अशा मी मागवलेल्या आहेत. हे बघा, फक्त आणि फक्त 1500 रुपयाला ही साडी आहे. त्या मानानं साडी आहे आणि खूप रिच लुक आहे याचा. हा एक कलर बघा, मिळत नाही, मागूनही या साडीतला कलर मिळत नाही. सावळ्या गोऱ्या दोन्ही रंगावर खूप उठून दिसेल असा कलर आहे. बिस्किट चिक्कू कलर ज्याला आपण म्हणतो. हे बघा, चिक्कू कलरला मरून कॉम्बिनेशन, ब्लाऊज पीस पण मरून रंगाचा येईल. अशा पद्धतीने ही साडी आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या ज्यांना हवं त्यांनी. किंमत आहे 1500 रुपये. स्क्रीनशॉट काढून घ्या. त्यानंतर यातला लास्ट पीस मरूनला ग्रीन कॉम्बिनेशन, अफलातून साडी आहे. दिवाळीसाठी गिफ्ट करण्यासाठी बहिणीला, नंदेला, जावेला, कुणालाही गिफ्ट करण्यासाठी दोन दोन साड्या एकदम घ्या. हे बघा, मरूनला ग्रीन कॉम्बिनेशन, अतिशय उत्तम साडी आहे. बघू शकता तुम्ही. लगेच बुकिंग करा, राहणार नाहीयेत साड्या. ही पण एकदा दाखवते म्हणजे स्क्रीनशॉट काढाल. कारण गाऊन सुद्धा बघा, सकाळी जेवढे दाखवले तेवढे सगळे गाऊन आपले गेलेले आहेत, कारण आपली क्वालिटी मध्ये तडजोड नसते. पूर्ण साड्या मी चेक केलेल्या आहेत, उघडून बघितलेल्या आहेत, कुठेही काही डिफेक्ट नाहीये. एकच अट आहे, जेव्हा तुम्ही पार्सल खोलाल तेव्हा त्याचा छोटासा व्हिडिओ तयार करा, म्हणजे जेणेकरून जरी काही प्रॉब्लेम आला तरी तो मला पूर्ण कळला पाहिजे, कारण 1500 रुपयाचा प्रश्न आहे. आता बांधणीमधल्याच थोड्या कमीतल्या साड्या दाखवते, त्या सुद्धा खूप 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 सुंदर आहेत. पहिलाच कलर माझ्या आवडीचा बाहेर आलाय, रेड कलर. या साड्या 1000 रुपयाला आहेत. सेम तशाच आहेत, फक्त बॉर्डर वेगळी आहे. 1000 रुपये. हे बघा, त्या 1500 आणि या 1000. कसली साडी आहे बघा, इतकी सुंदर साडी आहे ना की बघता क्षणी माणूस या साडीच्या प्रेमात पडलं पाहिजे. असा त्याचा पदर आहे, पदर पूर्ण भरलेला आहे अशा पद्धतीचा. दाखवते थोडासा वर करून, असा पूर्ण भरलेला पदर आहे. आणि साडीची घडी खोलायला ॲक्च्युली नको वाटते, पण खूपच रिच साडी आहे. मलाच राहावे ना बघून. रेड रेड माझ्या खूप आवडीचा रंग आहे रेड. सिंह राशीला तसं तर लाल, सोनेरी हे चटक कलर खूप आवडतात आणि मला खूप आवडतो रेड कलर साड्यांमध्ये विशेषतः. तर ही आहे 1000 रुपयाला, बघा आणि घ्या. क्वालिटी चांगली आहे बरं का, 400-500 सारखी क्वालिटी नाही, तर एकदम तुम्हाला हातात घेतल्या घेतल्या समजेल की साडी कशी आहे ती. आता 1000 मधला दुसरा रंग दाखवते, कसं कॉम्बिनेशन आहे सांगा मला, मिळेल कुठं? बॉटल ग्रीनला अमसुली कलर बघू शकता, बॉटल ग्रीनला अमसुली कलर. हे बघा अंगावर कसा दिसतोय बघा, नेसल्यावर कसा दिसेल हे पण बघा, खूपच छान आहे. काठ बघा याचे, जवळून दाखवते. 1000 रुपयाला फक्त, लगेच घेऊन टाका या महिन्यात ताईसाठी. एखादा खर्च बाजूला ठेवा आणि मी सांगते म्हणून साड्या घ्या. आणि साड्या का आणल्या हेही तुम्हाला सांगितलं. गाऊन ठेवून बघितले, टॉप ठेवून बघितले, साईजचा खूप मोठा प्रश्न येतो. हा आहे राणी कलर, कसला फ्रेश कलर आहे बघा. राणी कलरला आमसुली कलरची बॉर्डर दिलेली आहे, खूप छान दिसतेय साडी ही सुद्धा. जी हवी त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. मोठी त्याला जरी काठाची बॉर्डर आहे. अंगावर टाकून दाखवते, हे बघा. नेसल्यावर कळेल तुम्हाला याचा लुक आणि तुम्ही माझ्याकडून परत परत मागवाल. अशा साड्या आहेत. आपण बांधणीच्याच साड्या ठेवणार आहोत वेगवेगळ्या प्रकारच्या. आता यातलाच हा कलर तुम्हाला दाखवते, ऑरेंज कलर. हा सुद्धा नवरात्रीत लागतोच लागतो. आणि दिसायला काय आहे साडी, आ हा हा हा. ऑरेंजला नेव्ही ब्लू कलर कॉम्बिनेशन, मस्त सुंदर साडी आहे. कुणाला हवी त्यांनी पटकन घ्या, ऑरेंज कलर राहणार नाही. दाखवल्या दाखवल्या जे बघतील ना त्यांनाच साड्या मिळणार आहेत या. पुढचा आहे पॅरेट ग्रीन कलर. पॅरेट ग्रीनला मरून कॉम्बिनेशन अशा पद्धतीनं. हे बघा कसला सुंदर दिसतोय बघा, चेहऱ्यावर खुलून दिसतोय. पॅरेट ग्रीनला मरून कॉम्बिनेशन. ही सुद्धा साडी ज्यांना हवी असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढून घ्या आणि मला पाठवा.
लास्ट येलो, बांधणी येलो. हा पण लागतो आपल्याला गुरुवारी घालायला किंवा आत्ता नवरात्रीत घालायला. हे बघा, येलो रेड हळदी कुंकू. कुणाला हवी आहे बघा पटकन. सुंदर साडी आहे, सुंदर कॉम्बिनेशन आहे आणि खरंच रिच दिसतेय साडी. नेसल्यावर अतिशय उत्तम दिसणार आहे. रेड ब्लाऊज, रेड काठ, रेड पदर अशी साडी आहे. तर एवढ्या साड्या आहेत आत्ता, तर एवढ्याच आहेत. अजून या सगळ्या गेल्या की परत आणणार आहे, त्याही बघायला तयार राहा. आज पटापट बुकिंग करा. कुठला तरी एक खर्च आज मी म्हणते म्हणून बाजूला ठेवा आणि साड्या घ्या. कशा वाटल्या नक्की सांगा. आवडल्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.